Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील अतिदुर्गम आणि छोटे खाणी अडोशी गावात विलास कचरू गांगुर्डे हे बौद्ध कुटुंब वास्तव्य करत राहते. परंतु प्रसारमाध्यम किंवा कोणती माहिती मिळण्याचा अभाव असताना देखील गांगुर्डे यांचा मुलगा संदेश यानं अथक परिश्रम घेऊन भारतीय सैन्य दलात महार बटालियनमध्ये आपली वर्णी लावून घेतली आहे. त्याची ही देशभक्ती पाहून बौद्ध समाज बांधवांसोबतच संपूर्ण गावानं संदेशला शुभेच्छा देत अक्षरशः महोत्सव साजरा केलाय. संदेश गांगुर्डे यांनी मध्य प्रदेशमधील सागर महार रेजिमेंट सेंटर इथं 22 मार्च ते 3 डिसेंबर दरम्यानच्या 9 महिन्यात कठोर परिश्रम घेऊन प्रशिक्षण घेतलंय. सिक्कीम इथं 18 मार्च रोजी जनरल ड्युटी पोस्टवर देशसेवेसाठी आता तो रुजू होणार आहे. बाहेरचे जग पाहिले नसतानाही एका अशिक्षित कुटुंबानं आपल्या मुलाला देशसेवेसाठी पाठवण्याचं धाडस करणं हे इतरांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. ऊन, वारा, पाऊस, हिम वर्षा किंवा कोणत्याही आपत्तीजन्य वातावरणात सीमेवर खंबीरपणे देशाचं संरक्षण करण्याचं भाग्य लाभणं ही कौतुकास्पद बाब आहे आणि अशिक्षित कुटुंबातून स्वतःच्या प्रयत्नातून ही संधी मिळवणं यासारखे दुसरं भाग्य नाही, असे गौरवोद्गार मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती यांनी काढले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून कोणत्याही परिस्थितीवर मात करण्याची जिद्द ठेवली की यश हाकेच्या अंतरावर असतं. मात्र त्यांच्यावर धोरणात्मक अंमलबजावणी करण्याची गरज असते. ही बाब लक्षात घेऊन संदेशनं स्वतःच्या मेहनतीवर भारतीय सैन्य दलाला गवसणी घेतली आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे, असं प्रतिपादन मोखाडा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पालवे यांनी केलंय. तर देशसेवेचा वसा घेऊन देशाचं रक्षण करण्याचा जन्मजात वसा लाभल्यानं ही भाग्याची गोष्ट असल्याचं मत ग्रामपंचायत विस्तार अधिकारी महेंद्र उबाळे यांनी व्यक्त केलंय. कार्यक्रमासाठी भाऊराव गांगुर्डे रेल्वे गार्ड, ईश्वर गांगुर्डे समाजसेवक, प्रकाश दोंदे मॅनेजर, बाळू घाटाळ सरपंच, चंद्रकांत गांगुर्डे, रघुनाथ गांगुर्डे, बाळू गांगुर्डे, प्रकाश गांगुर्डे, अनंत नातेवाईक, गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन संजय साळवे यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, मोखाडा, पालघर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.